तर नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका विष्णू माळी. तर हे आमचे मित्र आहेत शमन सर. तर अं, ह्यांची आता निवड झालेली आहे. कशामध्ये झाले सर? बी एम सी मध्ये झालेले आहे. आणि हे सगळे आमचे मित्र परिवार आहेत. तर राजेश सर, या ना तुम्ही इकडे. हे राजेश सर वगैरे इकडे लपून बसले होते. आणि सर आता गावाकडे जायला ड्रायव्हर शोधतात, बहुतेक लग्नाची तयारी चालू आहे त्यांच्या.
उद्या उद्याची.
हा, तर सरांनी अं, म्हणजे आतमध्ये काही जास्त बोलले नाहीत. तर सर आता दोन मिनिटं इथं सगळ्यांसमोर बोला जरा.
थोडस.
दोन चार शब्द आम्हाला बोललं पाहिजे तुम्ही. आणि कसं आहे, जे जे
नवरी रस्त्यावर येऊन थांबली.
नवरी रस्ते येऊन थांबली सांगा.
र- नवरी रस्त्यात येऊन थांबू द्या, पण दोन शब्द आधी बोलू द्या. म्हणजे कसं की बाबा पुढले जे मुलं वगैरे बघणार आहेत त्यांना जरा थोडं
हो, ठीक आहे, ठीक आहे.
इन्स्पिरेशन.
हा.
इन्स्पिरेशन.
इन्स्पायर भेटेल किंवा जे काय असेल ते भेटेल.
जे काय असेल.
हा, बोला.
बरं, बोला. थांबा सर, बोला सर.
समाजात चांगला
नमस्ते, मी श्रीमंत अशोक कोटे. नुकतीच माझी बी एम सी कार्यकारी सहाय्यक या पदी निवड झालेली आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना भरपूर स्ट्रगल करावं लागलं.
यश अपयश आलं.
यश अपयश चे काहीतरी फळे भेटलेले आहे याच्यामध्ये. अ, स्पर्धा परीक्षा करत असताना आपल्या अ, किती अडचणी आल्या तरी त्याला सामोरे गेलंच पाहिजे, हे मी तुम्हाला सांगू शक सांगू इच्छितो.
टाळ्या.
सर, खूप खूप धन्यवाद. दोन मिनिटं आमच्यासाठी वेळ दिला आणि
अरे, लय भारी फोटो काढले. बाकी सगळे येड्या पुढं.
नाही नाही नाही, आमचा विश्वास नाही तुझ्यावर.
बघितलं का?
आणि आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, कारण की सरांनी मला एकदा फिरायला नेलं होतं. म्हणजे प्रदीप सरांनी घेतलं होतं तसं सगळे आम्ही गेलो होतो फिरायला.
ए, आम्ही आपण सगळे गेलो. हो, सर.
अं, तर सरांचं सिलेक्शन
त्यांचा फोटो काढण्याचाच कार्यक्रम चालू आहे.
आणि हे आमचे सर अं, शरद सर फोटो काढतात तिकडे नामाटी बिमाटी लावून.
शरद नाही, सागर सर.
सागर सर का? हा,
सागर सागर.
हे हे तलपिनल येतं.
सागर सर. ओके.
आम्ही दोघं पण आंतरप्रेन्योर आहेत बिझनेसमध्ये.
आता हे-
माझा एक्सपोर्टचा बिझनेस आहे आणि ते हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहे.
ओके.
आणि आमचा भाऊ आमचा भाऊ साहेब झालाय.
समाजामध्ये यांचं खूप नाव आहे.
हा, आमचा भाऊ साहेब झालेला आहे आता.
आणि ब्लॉगर खूप आमचे जवळचे मित्र आहेत, वेळोवेळी मार्गदर्शन करीत असतात आम्हाला.
खूप खूप धन्यवाद विष्णू माळी सरांचे की इथे येऊन अं, आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
अरे सर, बस का, तुम्हाला वेळ देणार नाही तर कोणाला वेळ देणार सांगा बरं.
आज आम्ही खूप खुश आहोत. आता जाऊन मस्तपैकी एन्जॉय आणि पार्टी करणार आहोत.
हा, पार्टी तर करणारच आहे. भूक लागली हो.
आम्ही पण जातोय, तुम्ही पण या पत्रमार्जी चौक येथे.
ऐका ना.
सरांच्या मेसला जाऊन जेवण करणार आहे आणि पार्टी तेच आमची पार्टी आहे.
एवढे
आता लय धिंगाणा चालू आहे.
लय मोठं नुकसान होईल.
तिथेच थांबा तुम्ही.
सर, हो, जॉईनिंग कधी?
जॉईनिंग वेळ आहे.
लय वेळ.
अजून डिग्री वगैरे महिनाभर जाईल.
महिनाभर झाले. आणि गावावर कसं?
तुझ्या अंगावर आम्हाला बोलावलं.
हा?
तू शिवी दिली तरी
कुठल्या गावात?
माळीणगाव, माळीण माळीण आम्ही गावात असतो. माळीण दुर्घटना आहे.
अच्छा अच्छा अच्छा, तिथं. बरं बरं पण मुंबईला झालं ना तुम्ही?
गेलो इकडे जाऊ दे.
हो.
मुंबईला झालं म्हणजे मला जायला येतं तर नाही, ऑडिशन बिडिशन असल्यावर तर मी बरं का सर?
आणि तुझ्या नाही.
काय झालं काय झालं?
म्हणजे मुंबईला मला यायला येते माझं सारखं सारखं अंधेरी बिंधेरी यायचं म्हणजे की तुमच्याकडे यावं लागेल.
सगळ्या सगळ्या.
झाला का तुमचा ब्लॉग?
हो, चालूच आहे आता.
चला मग आता असं थोडी आपण थोडी रॅली काढणार आहेत, रॅली.
ठीक आहे. रॅली काढतो आता आम्ही.
रॅली काढ.
चला. ह्यांचा सत्कार कशामुळे? होय.
पोरांना जेवण चांगलं नाही.
वा वा वा.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आम्ही असेल नसेल आम्ही आम्हाला फोटो टाकायचे हे हे नका लावले.
ए, ते लावू नका, लावू नका. चला, थंड घ्यायला.
आणि
टेन्शन नका घेऊ. आजच्या दिवशी मी
आणि हे आमचे हे एक मित्र आहेत, हे जे टू व्हीलर लय फास्ट पळत होते ते ते दुसरे सचिन सर कुठे गेले?
हे संदीप आरगडे सरांचं इन्स्टिट्यूट अकॅडमी आहे आणि इथं मुलं, आम्ही तरीही ब्लॉग बनवला. इथं खूप अ, मुलांची गर्दी जमलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एक एक्झाम देत आहेत मुलं. Thank you. मी आलो. चला, आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
आहे तर आम्ही आता अकॅडमीमधनं बाहेर निघतोय आणि कसं झालंय, खाली चालेल रॅली घेऊन.
आता आम्ही खाली चाललेलो आहोत. हम्म, पाय पायऱ्यामध्ये हळू चला.
हो, थांबा की हो. हां, नंतर अंधारात घसरून पडलं तर परत अं, माझ्याकडे जातो, माझ्याकडे माझ
हा, आधीच माझं आधीच आमचं कंबर गेली.
उभारून उभारून हो कंबर कशाकडून गेली तुमचं?
हा ब्लॉग एवढा व्हायरल झाला पाहिजे ना.
हा, अहो लय जाणार इकडे लाईटी बिटी लावून सांगा ना.
सध्या
सध्या तर आता आम्ही खाली पोहोचलेलो आहे आणि इकडे सगळं घसरगुंडी करत वाचा लागले लय पायऱ्या पडच्या बेडच्या पडचाल बिडचाल. हेमांशू, हेमांशू,
हिमांशू, हिमांशू, हिमांशू,
हेमांशू, अंधेरा कायम रहे, तुमने तो उजाला लेके आहे. आता आम्ही सूर्यदादाबरोबर आता मीटिंग घेतोय, कारण की आता हे भाऊ लय काळं पडत.
हम उजाले में आए. काय म्हणले?
अरे पार्टीचं नियोजन असणार कोणाकडे तुम्ही असं काय करताय?
कोण? अरे पार्टी टेन्शन ना घेऊ, पार्टी नियोजनात आपल्या
नियोजनला वेळ लागेल चार पाच दिवस.
तर हे बघा असे धिंगाणं करायला लागलेत. हे हे प्रदीप सर चाललेले आहेत आणि असे धिंगाणं करायला लागले सगळे.
तू होळीच्या दिवशी कुठं होता रे?
सर, हेमंत सर, आता फेस भारी दिसतोय तुमचा, कारण की सूर्यदादा आपल्याला तापलेला आहे आणि तुम्ही त्यात कलर लावून चाललेला आहे, त्याच्यामुळं त्याचा बी जाळ दूरसंगच निघाला आहे.
तेच ना मग इकडे यायचं असतं होळीच्या दिवशी.
झाले लेवल झाला, आम्ही तिथंच होतो अकॅडमीमध्ये, त्याच्यामुळं आता आम्ही
आता थंड थोडं गरम झालं.
सर म्हणतो विनाकारण आम्ही व्हायरल होईल, तर झालं तर झालं, काय हरकत नाही सर. व्हायरल झालं तर आपण पुन्हा महाराष्ट्रातून व्हायरल होणार आहे.
सूर्य सूर्य सूर्यदेवता आपल्याला असल्यामुळे आता आम्ही थोडंसं थंड घेण्याकडे प्रस्थान करत आहोत.
हां, आता प्रस्थान करत आहोत थंड घ्यायला आणि परत पार्टीचं नियोजन बघू पुढल्या पुढे.
हम्म. हा, पार्टीमध्ये काय असेल काय नसेल.
हां, आणि तेच ना सूर्यदादा
हम्म. तुम्ही येऊ नका, आम्ही खातो.
आणि मग आता आमचा ब्लॉग मी इथं संपवतो. जय हिंद.
अरे आपलं ते मेस.
मेस का? हां, मेसकडे जातोय आम्ही आता. म्हणजे तर मी जेवायला जातो. अरे अरे अरे, लईच गोंधळ गोंधळ झालो इथं.
इथं खूप गोंधळ चालू आहे.
हां, तेच. आणि ही
एक नंबर पण सागर.
गगन सर कुठे आहे? गगन सर, गगन सरांना घे.
आमच्या सरांची मेस आहे इथं.
गगन सर.
गगन सर, गगन सरला पण बसल्यात. आणि गगन सर बहुतेक वेटिंगवर आहेत. सर डेटिंगवर आहेत का वेटिंगवर आहेत? सर कुठे गेले? हां सर तिथं बसलेले आहेत, झोपेतून उठलेले आहेत सर.
झोपेतून उठले, झोपेतून उठले.
अ, या ना सर. सरला ब्लॉगमध्ये घेतोय मी आता, गावठी पट्ट्यामध्ये म्हणा जातं व्हिडिओमध्ये घेतो मी. हो का, हे सर आले तर हे आमचे खास जोडीदार आहेत दुसरे, म्हणजे हॉटेलचे ओनर आहेत दुसरे.
त्याला अचानक लागले की रक्तच निघलंय.
आणि असा धिंगाणा झाल्यामुळं मी माझा व्लॉग इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.